नमस्कार मित्रांनो, मी आपल्यासमोर एक वेगळा विषय घेऊन आपल्यासमोर आलेला आहे. तर दहावीच्या परीक्षा झाल्या, रिझल्ट पण आला. आता पालक आणि विद्यार्थ्याच्या मनामध्ये एक संभ्रम तयार झाला आहे की यापुढे करायचं काय, कोणता कोर्स घ्यायचा, कोणती शाखा घ्यायचं, काय करायचं. कारण आता जर एखादा निर्णय जर चांगला निवडला तर त्याचा रिझल्ट चांगला येतो आणि इथं जर एखादी थोडंसं निर्णय चुकला तर थोडंसं म्हणजे अडचणीचं ठरते. तर मित्रांनो, ॲप ॲप्टिट्यूड आणि इंटरेस्ट, जो व्यक्ति अपने एप्टीट्यूड एंड इंटरेस्ट के आधार पर काम करना, काम चुका चुनेगा, वही व्यक्ति अपने जीवन में न केवल सबसे ज़्यादा सफल होगा बल्कि सबसे ज़्यादा संतुष्ट भी होगा. इस तरह अगर आपने जो कुछ आप सेलेक्ट कर रहे हैं फैकल्टी, अगर फैकल्टी सही सेलेक्ट किया तो अपने जीवन में वो हमेशा के लिए संतुष्ट रहेगा. तर मित्रांनो, दहावीच्या नंतर आपल्याकडे तीन मेनली शाखा चालतात. त्यामध्ये आहे, पहिला आहे सायन्स, नंबर दोन आर्ट्स आणि नंबर तीन कॉमर्स आणि चौथं एक नवीन आता आला आहे डिप्लोमा. तर मित्रांनो, तर यामध्ये पहिल्यामध्ये आहेत तुम्हाला सायन्समध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथ. तर विद्यार्थी हे जर डॉक्टर किंवा इंजिनियर व्हायचं असेल किंवा सायंटिस्ट व्हायचं असेल तर हाही शाखा निवडू शकतात आणि यामधून त्यांना इंजिनियर होता येते, एम बी बी एस होता येते, फार्मसी होता येते, बी एस सी किंवा एम एस सी करता येते, एम बी ए करता येते. त्याच पद्धतीने कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊन I A S, I P S म्हणजे क्लास वन, क्लास टू म्हणजे अधिकारी बनता येते. तर मित्रांनो, दोन नंबरला आपण सांगितल्याप्रमाणे आर्ट आहे. तर आर्टमध्ये आपल्याला <clears throat> बी ए होता येते, एम ए होता येते, एम बी ए होता येते, हां, जनरल एक्झाम देता येते. त्यानंतर I A S, I P S he competitive exam पण देता येते. तर मित्रांनो, तिसरा आहे कॉ जे काही शाखा आहे ती आहे कॉमर्सची. तर यामधून B B A, M B A, B com, M com, C A, banking क्षेत्रामध्ये जॉब करता येते. त्यानंतर I A S, I P S असे क्लास वन, क्लास टूचे म्हणजे प स्पर्धा परीक्षा देता येते. तर मित्रांनो, कॉमर्सवाल्यांना किंवा आर्टवाल्यांना डॉक्टर, इंजिनियर किंवा सायंटिस्ट होता येत नाही, पण सायन्सवाल्यांना डॉक्टर, इंजिनियर, त्याच्यानंतर तुमचं काय सायंटिस्ट आणि U P S C, M P S C म्हणजे क्लास वन, क्लास टूच्या स्पर्धा परीक्षा पण करता येतो मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सायन्स जर घेतलं तर सर्व क्षेत्रामध्ये अगदी इझी तुम्हाला म्हणजे जाता येते.
तर मित्रांनो, जर आप आपला जर डिप्लोमा मध्ये बरेच नवीन नवीन कोर्स असतात, ते तीन सहा ते तीन वर्षापर्यंतचे असतात. त्यामध्ये आपण असं सांगता येत टाईप्स ऑफ डिप्लोमा, तर त्यामध्ये आहे नंबर एक diploma in engineering, number दोन dip diploma in pharmacy, number पुढचा आहे डिप्लोमा इन टेक्स्टाईल, हां, त्यानंतर आहे डिप्लोमा इन फॅशन डिझायनिंग, त्याच्यानंतर diploma in food and technology आहे, त्याच्यानंतर diploma in paint and technology आहे, त्यानंतर आहे डिप्लोमा इन इंटेरियर डिझाईन, त्यानंतर आहे डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंट, त्याच्यानंतर आहे कॅडी कॉम की जे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये आहे, त्यानंतर आहे तुमचं पॉलिटेक्निक, त्यानंतर I T I आहे, त्यानंतर ॲग्री आहे, त्यानंतर डिप्लोमा इन सायबर सेक्युरिटीमध्ये आहे, त्यानंतर आहे डिप्लोमा इन बिझनेस ॲडमिनिस्ट्रेटर्समध्ये आहे आणि काही शॉर्ट टर्म कोर्सेस पण आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला डिप्लोमा इन कमी ड्युरेशनमध्ये जर करायचं असेल तर दो सहा ते तीन वर्षापर्यंत चालतात आणि जर तुम्हाला हे पण कोर्सेस आहेत आणि त्यातल्या त्यात तुम्हाला डिग्री जर करायची असेल त्याला पाच वर्षापर्यंतचा कालावधी असतो मित्रांनो. म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला जे काही करायचं ते सोच समज कर सोच समज करून करायचं की पुढे जाऊन तुम्हाला असं काहीतरी पश्चाताप होणार नाही. ज्या गोष्टी ॲप्टिट्यूड आणि इंटरेस्ट आहे असेच तुम्ही स कोर्सेस निवडा, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करताना खूप सोपं जाईल. आणि जर तुम्हाला जर इंजिनिअरिंगकडे जायचं असेल किंवा डिफेन्स क्षेत्रामध्ये जायचं असेल तर तुमचा जास्त भर मॅथवर असला पाहिजे आणि जर तुम्हाला डॉक्टरकडे जायचं असेल तर तुमचा भर बायोलॉजीवर असला पाहिजे. तर मित्रांनो, बारावीच्या नंतर तुम्हाला जर म्हणजे डॉक्टर व्हायचं असेल तर तुम्हाला P C B physics chemistry biology घ्यावा लागतो आणि जर तुम्हाला म मॅथ ग्रुपकडे जायचं असेल तर पी सी एम म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला म्हणजे ह्या दोन्हीमध्ये बी दोन विषय कॉमन आहेत, फिजिक्स आणि केमिस्ट्री कॉमन आहेत आणि फक्त तुम्हाला ऑप्शनल म्हणजे ज्यांना मॅथीकडे जायचं मॅथ घ्यायचं आहे आणि ज्यांना डॉक्टरकडे जायचं त्यांनी बायोलॉजी घ्यायची. बाकी आणि जे असे काही विद्यार्थी असतात की जे म्हणजे होतकरू असतात त्यांना मॅथ पण हवा असतो आणि बायो ग्रुप पण हवा असतो, म्हणजे असे विद्यार्थी हे पी सी बी एम घेतात, म्हणजे फिजिक्स केमिस्ट्री बायोलॉजी मॅथ. मग त्यांना जिकडे चान्स भेटला ते ते जाऊ शकतात, कुठं डिफेन्सकडे जाऊ शकतात आणि पण आपल्या बायो ग्रुपकडे जाऊ शकतात.
तर मित्रांनो, आणखी तुम्हाला जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा द्यायची असेल तर तुम्ही हे तिन्ही कोर्स करणारे पण देऊ शकतात. अशा पद्धतीने आहे. म्हणजे सायन्स करूनही तुम्हाला यू पी एस सीची किंवा आय एसची तयारी करता येते आणि तुम्ही कॉमर्स जरी केलं तर म्हणजे M P S U P क यू पी एस सी करता येते. आर्ट जरी केलं तर M P S C U P S C करता येते. म्हणजे सांगायचं म्हणजे तुम्हाला हे स्पर्धा परीक्षा कोणी देऊ शकतात, फक्त त्यांना डिग्री म्हणजे असावी लागते. त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला डिप्लोमा इन करायचं असेल तर तुम्हाला म्हणजे डिग्रीपेक्षा थोडंसं डिप्लोमाला स्कोप कमी असतो, म्हणजे त्यापेक्षा थोडं पगार पण कमी असते आणि थोडं खालचे म्हणजे बेसिक तयारी असते डिप्लोमा इन म्हणजे. आणि डिग्री म्हणजे काय असते, म्हणजे परिपूर्ण तयारी, बेसिकपेक्षा आणखी पुढं डिटेल सांगितलं जातं. म्हणजे हा दोघातला असा फरक असतो, कळलं? तर जर तुम्हाला म्हणजे याच्यामध्ये काही शंका किंवा काही डाऊट वाटत असेल तर कॉमेंट्समध्ये तुम्ही सांगू शकता, सर ह्याविषयी आम्हाला जरा सांगा, तर आपण त्यावरचं एक पुढचा व्हिडिओ करू शकतो. आणि हा जे काही आपण व्हिडिओ केला कसा वाटला, हां काय नाही हे तो सांगा. लाय वा आवडला असेल तर लाईक करा आणि जर आपल्या मित्रांना पण शेअर करा. तर आपण पुढं आणखी ह्याच्यामध्ये काही डिटेल सांगता येते का ते आणखी आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगूया. तर मित्रांनो, दहावीनंतर कन्फ्यूज हो होण्यासारखं असं काही नाही. तीन मेन फॅकल्टीज आहेत, सायन्स, कॉमर्स, आर्ट्स. आणि आता जे आता सध्या चालू आहे म्हणजे कमी वेळामध्ये जॉब म्हणजे डिप्लोमा इन. तर डिप्लोमा वेगवेगळे आहेत, ॲग्रिकल्चरमध्ये आहे, तुमच्या काय इंजिनिअरिंगमध्ये आहेत, प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे सहा ते तीन वर्षापर्यंतचे कोर्सेस आहेत. लगेच हे कोर्स संपला की लगेच जॉब कंपनीमध्ये वगैरे मिळत असतो. तर त्या कोणतं तुम्हाला करायचं आहे हे आपल्या मेहनतीवर, आपल्या म्हणजे कष्टावर, आपल्या चिकाटीवर डिपेंड आहे. कोणतंही काम छोटं नसतं ना कोणतंही काम मोठं नसतं. जे आपण जे काही काम करालो ते प्रामाणिक करायचं असतं, त्यामध्ये यश नक्कीच भेटत असतो. आता उदाहरण तुम्हाला सांगायचं तर टी व्ही एस सुझुकी, त्यानंतर टाटा कार्स, म्हणजे याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला जॉब मिळू शकतात. कारण हे सुद्धा प्रायव्हेट कंपन्या आहेत, त्यामधले इंजिनियरसुद्धा डिप्लोमा इनचे पण आहेत, हां डिग्रीचे पण असतात. म्हणजे असं काही नाही, म्हणजे छोट्या मोठ्या ज थोड्या फरकानं काम मिळतच असतो. तर जे तुम्ही करणार आहात ते अगदी प्रामाणिक मन लावून करायचे. म्हणजे ॲप्टिट्यूड आणि इंटरेस्ट ह्या जर दोन गोष्टी जर तुमच्याकडे असतील, ॲप्टिट्यूड म्हणजे योग्यता, ॲबिलिटी, हां तुम्ही त्या कामाला किती म्हणजे कौशल्यानं करता, तर ही ॲप्टिट्यूड म्हणजे. आणि इंटरेस्ट म्हटलं तर तुम्हाला माहीत आहे म्हणजे आवड तुम्हाला त्या विषयात असली पाहिजे. तर ह्या दोन गोष्टी झाल्या तर कुठलंही काम नथिंग is impossible असते, अशक्य असं काहीच नाही. आणि जे कोणी मेहनत करणारे असतात तेच सक्सेस होतात आणि झोपेत स्वप्न बघणारे असतात ते सक्सेस होत नसतात आणि उघड्या डोळ्याने जे स्वप्न बघतात त्या पद्धतीनं मेहनत करतात आणि रात्रीचा दिवस करून अभ्यास करून आपला यश, आपलं म्हणजे जे काही ध्येय आहे ते पूर्ण करतात. तेच जीवनामध्ये सफल आणि त्याला काय म्हणू संतुष्ट बी राहत असतात. तर मित्रांनो, तुम्ही पण जे काही करणार आहात ते तुम्ही अगदी प्रामाणिक मेहनतीनं करा, नक्कीच तुम्हाला जीवनामध्ये यश भेटेल. तर अशा पद्धतीने आपण एवढं बोलून इथं थांबतो. नमस्कार, पुन्हा भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर तोपर्यंत नमस्कार.